आज सकाळीच सलीलचा फोन आला. चांगला तासभर बोलला. मीही भारावलो. चक्क अमेरिकेतून फोन. बोलणे झाल्यावर फोन खाली ठेवला आणि माझं मन सलीलच्या भूतकाळात निघून गेलं. 30 वर्षापूर्वीची गोष्ट. सलील माझ्या भावाचा एक मित्र. याचे वडील एका कारखान्यात मॅनेजर, पण स्वभाव लहरी. घरी बायको आणि एक मुलगा. पण त्या काळात सुमारे 30,000 रुपये पगार महिना असलेली नोकरी सोडून माथेरानला हॉटेल काढायचे खूळ डोक्यात शिरले. नोकरी सोडून हॉटेल काढलेही, पण पार्टनरने फसवल्यामुळे यांच्या हाती राहिले धुपाटणे. त्यात यांना रमीचा नाद. एकदा रमी खेळायला बसले म्हणजे 3-3 दिवस हलायचे नाहीत. मग घरच्यांना शोधून आणावे लागायचे क्लबमधून आणि तोपर्यंत पगाराची रक्कम संपलेली असायची रमीत हरून. मग हॉटेलमध्ये फसले म्हणून एक कापड गिरणी विकत घेतली, तीही दुसऱ्या मित्राबरोबर पार्टनरशिपमध्ये. तिथे पुन्हा तोच प्रकार. मग गिरणीसुद्धा लिलावात निघाली. अशा सगळ्या परिस्थितीत सलीलच्या आयुष्याची मात्र लहानपणापासून फरफट झाली. वयाच्या 8व्या वर्षी आई जग सोडून गेली. मग बाबांनी दुसरे लग्न केले आणि सलीलची रवानगी पाचगणीच्या बोर्डिंग स्कूलमध्ये. अशाही परिस्थितीत सलील अभ्यासात अतिशय हुशार होता. काही नातेवाईकांनी थोडीफार मदत केली. अतिशय मन लावून त्याने 12वी पूर्ण केली, कॉलेज केले आणि एका चांगल्या कंपनीत जॉईन झाला. पण इथेही त्याच्या दुर्दैवाचे दशावतार संपले नाहीत. नेमक्या पगाराच्या दिवशी बाबा यायचे आणि मला कर्जाचे हप्ते फेडायचे आहेत असे सांगत अर्धा अधिक पगार घेऊन जायचे. शेवटी तो कंटाळला आणि नोकरीचा राजीनामा देऊन दूर कुठेतरी अज्ञातवासात निघून गेला. या गोष्टीला 15 वर्षे उलटली. मध्ये त्याचा काहीच संपर्क नव्हता आणि 2 वर्षापूर्वी मी फेसबुक उघडल्यावर पाहतो तर एक नवीन फ्रेंड रिक्वेस्ट आलेली. सलील देशमुख. मी चाट पडलो. नाव ओळखीचं होतं, पण नक्की कोण ते लक्षात येईना. मग जरा मेंदूला ताण दिल्यावर आठवलं, अरे हा तर आपला सलील. मग मी पटकन फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली आणि चॅटिंग बॉक्स उघडला. तो ऑनलाईन होताच. कुठे आहेस? माझा पहिला प्रश्न. पलीकडून उत्तर, अमेरिका. मी आश्चर्याने थक्क झालो. परिस्थितीने इतकी परीक्षा घेतलेला सलील चक्क अमेरिकेत! पण खूप बरेही वाटले. मग मी माझा फोन नंबर दिला.
अन त्याने फोन केला. खूप काही बोलला भरभरून. तो, बाबा, आई आणि अमेरिकेबद्दलही. नोकरी सोडल्यावर बाबांच्या स्वभावाला वैतागून त्याने त्यांच्याशी असलेले सर्व संबंध तोडले. इतर कुणालाही काहीही न सांगता तो गोव्याला गेला. तिथे चांगले 6 महिने होता. छोटीशी नोकरी करत. त्यातून 50,000 साठवले आणि एका जुन्या मित्राने 2 लाख दिले. पासपोर्ट होताच. शेवटी क्युबाला जाणार बोट पकडून तो क्युबाला पोहोचला. तिथून मग एजंट्सना पैसे चारून अमेरिकेत अनधिकृत प्रवेश. त्यानंतर मग कुठे शेतमळ्यात मजूर म्हणून, तर कधी गॅरेजमध्ये, धाब्यावर, मिळेल आणि पडेल ते काम करत दिवस काढले. शेवटी एका दूरच्या मित्राची भेट झाली आणि त्याच्या ओळखीने एका मॉलमध्ये काम मिळाले. अशी गेली 10-12 वर्षे त्याने अमेरिकेत काढली. महिना उत्पन्न 1500 ते 2000 डॉलर्स. जगण्यापुरते काम. मी विचारले, अरे लग्नाचे काय? तिकडे मिळाली नाही का कोणी? तर म्हणाला, अरे कसले लग्न आणि कसले काय, इथे जगण्याचे वांदे झालेत. अरे रोज संध्याकाळी भूतकाळ खायला उठतो रे. मग मी आणि बाटली. बस. दुसरे आहे कोण आपल्याला? मी निरुत्तर. पुढे काय ठरवले आहेस? इकडे परत येणार का? तर म्हणाला, होय, यायची इच्छा खूप आहे. समुद्रकिनारी एखादे छोटेसे घर असावे अशी खूप इच्छा आहे रे. आत्ता वय आहे 45. आणखी 4-5 वर्षे काही पैसा जमतो का ते पाहतो आणि मग येणार परत. फोन ठेवला आणि माझं मन सुन्न झालं. ही सलीलची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.